तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये. तर सोलरच्या दोन कंपन्या ह्या या ठिकाणी ॲड झालेल्या आहेत. तर त्या कोणत्या कोणत्या आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये ॲड झालेल्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. या व्यतिरिक्त जर तुमचा वेगळा कोणता जिल्हा असेल तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. आपण त्याविषयी रिसर्च मारून तुम्हाला मी सांगतो की नेमकं तुमच्या जिल्ह्यामध्ये कधी कंपन्या येणार आहेत आणि त्याची तारीख वगैरे सांगणार आहे आणि तुम्हाला नेमकं कोणत्या कंपन्या येतील तुमच्या जिल्ह्यामध्ये हे देखील बघणार आहे. आता भरपूर ठिकाणी प्रीमियर कंपनी ही त्या ठिकाणी आलेली होती, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी ती कंपनी सिलेक्ट केली. सिलेक्ट केल्यानंतर आता त्यांना देखील तिथं वेंडरचं ऑप्शन हे आलेलं आहे. प्रीमियर हे वेंडरचं ऑप्शन त्यांना आलेलं होतं. सिलेक्ट केल्यानंतर त्यांचं देखील त्या ठिकाणी इन्स्टॉलेशन झालं, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना सोलर भेटलं आणि आता पुन्हा एकदा दोन कंपन्या या ठिकाणी ॲड झालेल्या आहेत आणि त्या ठराविक ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्येच त्या ठिकाणी ॲड झालेल्या आहेत. तर काही जिल्ह्यामध्येच त्या कंपन्या ॲड झालेल्या आहेत. तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणत्या कंपन्या येणार आहेत याविषयी देखील आपण सविस्तर व्हिडिओ हे बनवून बनवून तुम्हाला टाकत असतो. तुम्ही तुमच्या फक्त जिल्ह्याचं नाव कमेंट करा, त्यानुसार मी सांगतो की नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणती कंपनी येणार आहे. तर आता आपण बघूयात की नेमकं कोणत्या कंपन्या दोन आहेत त्या ॲड झालेल्या आहेत. तर सर्वप्रथम कंपनी आहे इकोजन सोलर सोल्युशन लिमिटेड, असं एका कंपनीचं नाव इकोजन आहे आणि दुसरी कंपनी आहे ती म्हणजे सहज सोलर लिमिटेड. अशा ह्या दोन कंपन्या आहेत, इकोजन आणि सहज. इकोजन सोल्युशन लिमिटेड आणि सहज सोलर लिमिटेड असे हे दोन कंपनीचे नाव आहेत. तर ह्या कंपन्या त्या ठिकाणी ॲड झालेल्या आहेत. यामधील तुम्ही इकोजन कंपनी देखील निवडू शकता. ही जुनी कंपनी आहे, भरपूर ठिकाणी ही कंपनी त्या ठिकाणी बसवण्यात आलेली, सोलर हे या ठिकाणी बसवले गेलेले आहेत. आणि सहज सोलर ही त्या ठिकाणी नवीन कंपनी दिसते, हे देखील कंपनी त्या ठिकाणी ॲड झालेली आहे. तुम्ही या दोन्हीपैकी एक कंपनी ॲड करू शकता आणि त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शनमध्ये तुम्ही ती कंपनी निवडल्यानंतर तुम्हाला देखील आठ ते पंधरा दिवसाच्या आत किंवा त्या कालावधीमध्ये तुम्हाला सोल सोलर हे लवकरात लवकर भेटेल. आणि हे कंपनी कोणत्या जिल्ह्यामध्ये ॲड झाली हे देखील आता आपण थोडक्यात बघूयात. तर हे या ठिकाणी धाराशिव, बीड आणि लातूर अशा या ठिकाणीमध्ये ही कंपन्या ॲड झालेल्या आहेत. तर तुमचा जर जिल्हा हा येत असेल तुम्ही देखील त्या लवकरात लवकर ती कंपनी निवडून घ्या, वेंडर सिलेक्शन करून घ्या. सिलेक्शन केल्यानंतर आठ ते पंधरा दिवसाच्या आतच तुम्हाला लवकरात लवकर सोलर हे भेटलं जाईल. जर तुम्ही या जिल्ह्यामध्ये येत नसाल, या व्यतिरिक्त दुसऱ्या जिल्ह्यामध्ये येत असाल, कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्यानुसार मी तुम्हाला सांगतो की नेमकं तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणती कंपनी येणार आहे, कधी येणार आहे, हे पूर्णपणे माहिती ही तुम्हाला देण्यात येईल. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही कमेंट असतील, काही प्रश्न असतील, जर का तुमचं सोलर चालत नसेल किंवा जर काय असे विविध प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याविषयी मी व्हिडिओ बनवतो जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती येईल. तर सर्वप्रथम आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन कंपन्या ॲड झालेल्या आहेत. पहिली म्हणजे इकोजन आणि दुसरं म्हणजे सहज सोलर. ह्या दोन कंपन्या त्या ठिकाणी ॲड झालेल्या आहेत. तुम्ही देखील लवकरात लवकर निवडून घ्या आणि निवड केल्यानंतर तुम्हाला देखील लवकरात लवकर सोलर येईल. या व्यतिरिक्त जर तुम्ही कोणत्या दुसऱ्या जुन्या कंपन्यांच्या शोधात असाल किंवा दुसरी कंपनी कोणती पाहिजे असेल, थोडा वेळ द्या, ती देखील कंपन्या ॲड होतील. जसं काय ॲड होतील तसं मी अपडेट या चॅनलवरती टाकेल आणि तुम्हाला लवकरात लवकर त्या ठिकाणी ती माहिती मिळेल आणि तुम्ही सोलर हे निवडू शकाल आणि तुमचं देखील त्या ठिकाणी लवकरात लवकर इन्स्टॉलेशन व्हायला मदत देखील होईल. तर अशा प्रकारची माहिती होती. या व्यतिरिक्त जर काही माहिती हवी असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.